मंडळी नमस्कार, कडक बातमध्ये आपलं स्वागत. मंडळी, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतल्याशिवाय कोणत्याच पक्षाचं, कोणत्याच नेत्याचं राजकारण होत नाही. किंबहुना या देशामध्ये राजकारण करत असताना ते आंबेडकर या नावाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही, हेही खरंच. भारताचे राज्यघटनाकार, अर्थतज्ञ, थोर समाजसुधारक, कायदेपंडित अशी डॉक्टर आंबेडकरांची ओळख आहे आणि यापेक्षा खूप मोठं कामही आहे. त्यामुळे पदोपदी आंबेडकरांवरून राजकारण आणि श्रेयवाद आपल्याला या देशात पाहायला मिळतो. मंडळी, संसदेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान गृहमंत्री अमित शहा यांची एक अर्धवट क्लिप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती. अर्थात नंतर ही क्लिप मोडतोड करून व्हायरल करण्यात आली असे आरोप भाजपकडून करण्यात आले. तर ती क्लिप काय होती? त्या क्लिपमध्ये अमित शहा यांनी आंबेडकरांसंदर्भात बोलत असताना काँग्रेसवर टीका केली होती हे आपण पाहिलं. आणि आंबेडकरांचं सारखं सारखं नाव घेणं हे फॅशन झालं आहे असं शहा त्या क्लिपमधून म्हणताना दिसत आहेत. अर्थात शहा यांच्या या क्लिपमुळे पुढे संसदेचं अधिवेशन बाधित झालं आणि पुढे कामही होऊ शकलं नाही. तर भारत भाजपचे नेते म्हणतात तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अडचणीत आणण्याचं काम खरंच काँग्रेस पक्षानं केलं आहे का? काँग्रेस पक्षामुळे आंबेडकर कुठे अडचणीत आले होते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. स्वतंत्र भारताच्या लोकशाहीचा प्रवास जाणून घेत असताना स्वातंत्र्यानंतर चार वर्षांनी देशात सार्वत्रिक निवडणुका झाल्या. पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न ते एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न या कालावधीत त्या निवडणुका झाल्या. तेव्हा देशभरात चारशे एकोणनव्वद लोकसभेच्या जागा होत्या. अर्थात या देशातल्या पहिल्याच सार्वत्रिक निवडणुका असल्या तरी अनेक पक्ष या निवडणुकीच्या रिंगणात होते. काँग्रेस, कम्युनिस्ट पक्ष, जनसंघ, सोशालिस्ट पक्ष असे महत्त्वाचे मोठे पक्ष त्यावेळी होते. अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही शेड्यूल कास्ट फेडरेशन हा पक्ष या निवडणुकीमध्ये होता आणि स्वतः डॉक्टर आंबेडकर हे मुंबई प्रांतातून निवडणुकीत उभे होते आणि त्यांचा मतदारसंघ होता उत्तर मुंबई. अर्थात हा मतदारसंघ द्विसदस्यीय मतदारसंघ होता. असे त्यावेळी देशात शंभर मतदारसंघ होते. या सार्वत्रिक निवडणुकीच्या अगदी एक ते दीड महिन्याच्या अगोदर डॉक्टर आंबेडकरांनी केंद्रीय कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. राजीनामा देण्याचं कारण ते hindu code bill आणि इतरही काही गोष्टी होत्या असं सांगितलं जातं. डॉक्टर आंबेडकरांना शेड्यूल कास्ट फेडरेशन या पक्षाने त्यावेळी पस्तीस जागा लढवल्या होत्या. या पस्तीस पैकी स्वतः आंबेडकरही एका जागेवर उभे होते. त्या काळी स्वातंत्र्याच्या चळवळीमुळे काँग्रेस हा पक्ष देशातल्या कानाकोपऱ्यात पोहोचला होता, तसंच तितकाच तो लोकप्रियही होता. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या विरोधात निवडणुका लढवणं इतर पक्षांना बरंच कठीण जात होतं. त्यामुळे काँग्रेस विरोधातल्या पक्षांनी एकत्र येत आपली मोट बांधायला सुरुवात केली. अशीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन या पक्षाने सोशालिस्ट पक्षासोबत आपली युती केली होती. तर आंबेडकर लढत असलेला मतदारसंघ म्हणजे उत्तर मुंबई. या मतदारसंघात सर्वसाधारण या गटातून सोशालिस्ट पक्षाचे अशोक मेहता तर राखीव जागेवर स्वतः आंबेडकर हे उभे होते. त्यावेळी याच उत्तर मुंबई मतदारसंघामध्ये डॉक्टर आंबेडकरांच्या विरोधात काँग्रेस पक्ष, कम्युनिस्ट पक्ष यासह इतर आठही पक्षाचे उमेदवार होते. काँग्रेस पक्षाकडून व्ही बी गांधी आणि राखीव जागेवर नारायणराव काजरोळकर हे उमेदवार होते.
अर्थात डॉक्टर आंबेडकरांच्या विरोधात ते उभे होते. कम्युनिस्ट पक्षाकडून श्रीपाद अमृत डांगे यांच्यासह इतर आठ उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात होते. अर्थात देशभरातून उत्तर मुंबईच्या अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लढत असलेल्या जागेवर लक्ष होतं. त्यामुळे आंबेडकर आणि काँग्रेसचे काजरोळकर अशा लढतीकडे सर्वांची नजर होती. पुढे या निवडणुकीचे निकाल हाती लागले आणि डॉक्टर आंबेडकर काँग्रेसकडून पराभूत झाले. अर्थात या निकालामुळे देशामध्ये एकच हादरा बसला. त्यामुळे याच निवडणुकीतल्या इतिहासामुळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पराभवामुळे काँग्रेस पक्षाने बाबासाहेबांना ठरवून पराभूत केलं असेही आरोप होत आले. याच संदर्भाचा उल्लेख करत गृहमंत्री अमित शहा यांनी काँग्रेसवर टीका केली होती. काँग्रेसने आंबेडकरांना त्रास देण्याची एकही संधी सोडली नाही असेही आरोप काही भाजप नेत्यांनी केले. मात्र आंबेडकर पराभूत झाले हे खरं असलं तरी काँग्रेसने आंबेडकरांचा पराभव होण्यासाठी मुद्दामहून प्रयत्न केले का, याबद्दलही काही घटना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्कालीन काँग्रेसचे मुंबई प्रांताचे सर्वेसर्वा स का पाटील हे होते. त्यांना आंबेडकरांबद्दल खरोखर आदर होता. तसंच याच स का पाटलांनी डॉक्टर आंबेडकरांबद्दल बोलत असताना डॉक्टर आंबेडकर हे निवडणुकीला उभे राहिल्यास त्यांच्या विरोधात काँग्रेस उमेदवार देणार नाही अशी भूमिका घेतली होती. मात्र असं असताना आंबेडकरांच्या विरोधात काजरोळकरांसारखा उमेदवार का दिला असाही प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात उभा राहतो. मात्र आंबेडकरांच्या शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन आणि सोशालिस्ट पार्टीमध्ये झालेल्या युतीमुळे स का पाटील नाराज झाले असं आचार्य अत्रे यांनी म्हटलं होतं. त्यामुळे पुढे मग काँग्रेसकडून आंबेडकरांच्या विरोधात उमेदवार दिला गेला, कारण स का पाटलांच्या मनामध्ये सोशालिस्ट आणि कम्युनिस्टांबद्दल राग होता असं सांगितलं जातं. त्यातूनच हे सगळं राजकारण पुढे घडलं असा इतिहास सांगतो. याच निवडणुकीमध्ये कम्युनिस्ट पक्षाने आंबेडकरांची मतं कमी करण्यामध्ये भूमिका निभावली असाही आरोप आचार्य अत्रे यांनी केल्याचं आढळून येतं. मंडळी, आंबेडकर उभे असलेला राखीव जागेवर कुणालाच मतदान करू नका असा कम्युनिस्टांनी प्रचार केला असाही आरोप पुढे आचार्य अत्रे करतात. एक मात्र खरंय, भारताची राज्यघटना लिहिणारे थोर महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्याच निवडणुकीत पराभव झाला होता. आंबेडकरांच्या या पराभवामुळे त्यांच्या असंख्य चाहत्यांना दुःख झालं होतं. साहजिकच त्यामुळे काँग्रेसवर राग निर्माण झालाही होता. मात्र डॉक्टर आंबेडकरांनी त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे उमेदवार काजरोळकरांचं अभिनंदन करत त्यांना मोठ्या मनानं माफही केलं होतं. तसंच पुढे कोणतीही मदत लागली तर आंबेडकरांची दारं नेहमीच खुली आहेत असं आंबेडकर काजरोळकरांना म्हणाले होते. आंबेडकरांनी त्यांच्या पराभवाबद्दल कुणालाही दोष दिला नाही, उलट तितक्याच खिलाडू वृत्तीनं पराभवाचं विश्लेषण केलं. निवडणूक ही खेळासारखीच असते, एका पराभवानंतर दुसऱ्या सामन्यासाठी तयार राहायचं असतं असं आंबेडकर त्यावेळी म्हणाले. पुढे मग डॉक्टर आंबेडकर अर्थात मुंबई प्रांतातून राज्यसभेमध्ये गेले. मात्र पुढे काही महिन्यांनी भंडारा या मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीमध्ये अर्थात ती पोटनिवडणूक लागल्यामुळे आंबेडकर पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. मात्र या निवडणुकीतही काँग्रेस उमेदवाराकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पराभूत झाले. अर्थात ही निवडणूक आंबेडकरांची शेवटची निवडणूकही ठरली.
पुढे एकोणीसशे छप्पन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं. मात्र नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये कायदा मंत्री असताना आणि हिंदू कोड बिलावरून मतभेद झाल्यामुळे आंबेडकरांनी राजीनामा दिला होता. त्यानंतर त्यांनी पहिल्यांदाच निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. अर्थात आंबेडकरांचा काँग्रेस पक्षाने पराभव केला हेही तितकंच खरं आहे.